एक वाक्य सांगू तुम्हाला, एक बायकोवाल्याचा परपंचच नाही. मूर्ख माणूस येतो ज्याला एक बायको येतो. बायका दोनच करायला पाहिजे. ज्यांना एक एक आहे त्यांनी प्रयत्न करा, जाऊ द्या वय भाऊ द्या, काही फरक पडत नाही, पण बायका दोनच पाहिजे महाराज. नाही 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 जे माणसं एक बायको आले त्यांनी आता घरी गेल्यावर निवांत विचार करा, जाऊ द्या कशी असू द्या, ईडी बहिरी मुखी, पण बायका दोनच. पुरावा पुरावा. बाय तुम्ही म्हणाल एकीनच बारगाड्या उघड्या पाडल्या, दुसरी आणत्या कुठून? नाही, पण बायका दोनच पाहिजे. कोणत्या नीट ऐका आता, एक जीव हा, त्याला दोन बायका आहे, प्रवृत्ती निवृत्ती. नीट ऐका बरं का. आणि हे सगळे इंद्रिय आहेत ना, हे वराडे. जीव हा नवरदेव आहे, जीव हा नवरदेव आहे आणि हे सगळे इंद्रिय वऱ्हाडे. या जीवाला मुक्तिरूपी बायको मिळत नाही तोपर्यंत याच्या जगण्याची मजा नाही. मग बायका दोनच पाहिजे, एक चमड्याची आणि एक मुक्ती. आता चमड्याची जी आहे ती आहे आपल्याला, तिचं काय, ती जागृत देवस्थान आहे, हा, तिची काय काळजी नाही. तिनं आपल्याला आपल्या आईबापापासून तोडलं, हा म्हणा नाही तर नाही म्हणा. बोला पटकन पुरुष मंडळी, आपल्या बायको इतकं आपल्याला कोणी अजून वाईट बोलेल का? तरी आपण त्याच घरी मुक्कामाला आहे. दिंडीत जर एखाद्याला म्हणलं ना ही चाल नंतर म्हण, मला म्हणला दिंडी गेली उडत, दुसरी दिंडी. तुम्ही आता माया पुढे बसले का, खरंय खरंय खरंय, मी निघून गेलो का, धंदा आहे त्यांचा, तुम्ही तसेच आहे मला. समाजानं फार नैतिकता सांडून दिली महाराज, समाजानं नैतिकता ठेवलीच नाही. जी मंडळी गाथा पाण्यात टाकू लागायला होती ना, तीच वैकुंठ गमनाला रडाय होती. काय हुशार मंडळी. या दोन चार वर्षामध्ये काय झालं, महिलांना नको ते अधिकार आले, त्यांची बुद्धी झाली कमी, अधिकार झाले जास्त. ती बोलूनच द्यायना बाई घरात. हो आपण म्हणलं ना बाई कालचे कपडे धुतले नाही का, तेवढंच काम आहे का मला, बाई मी धुतो, आरडू नको. मी काय काय पावा, ती आपल्याला म्हणती काय काय पावा. म्या तीन मिटिंग करून आली, बाई धुतो मी, बोंबलू नको. आणि लय बोलत ना ना घटस्फोट घे, अ बाई भांडू. आणि त्याच्यामुळे त्यांनी काय झालं, घरातले कारभार गेले त्यांच्याकडं, पैशाचे व्यवहार त्यांच्याकडं. या दोन चार वर्षात त्यांनी लग्नामधले सख्खे मामाच बदलून टाकलेत. आता नवीन एक मामा पैदा झालाय, अवलाद अलीकडून, ती गुरु मामा.
म्हणजे मानलेला मामा. भाऊ मानायची लय नवीन पद्धत आली आपल्याकडं. सख्खे चार भाऊ ते मेले चौघ एक खटी, ते गेले गाडी खाली चारी बी. हेच दरिद्री उठलं कुठून चौथं मामा, आणि हाच नालायक लग्नात उभा असा म्हणला हाणला पाहिजे लॉन्समध्येच. महिला मंडळ, तुमच्याकडे किती पैसा येऊ द्या, अरे नाते रक्ताचे शोभतात हे ध्यानात ठेवा. पाया पडून सांगतो बसणाऱ्या माणसांना, तुम्हाला अनेक मित्र असतील, अनेक समाज मानणार असेल, पण रक्ताचेच नाते माणसाला शोभून दिसतात हे ध्यानात ठेवा. तुम्ही कुणाशी दुश्मनी करा पण भावाशी दुश्मनी करू नका. तुमच्यावर किती मोठा प्रसंग आला तर शेवटी भाऊ ये हे ध्यानात ठेवा. आणि आज आपण पैशाच्या घमेंडीमध्ये भावांचे नाते तोडून टाकले. निम्मे निघतील कीर्तनात भावाशी न बोलणारे, पण तुमच्यावर हे मित्र मित्र जाऊ दे, हे फक्त पाजेपर्यंत आहे, मित्रांना काय घेणं नाही. फॉर्म भरायला खगाव, प्रचाराला खगाव, उमेदवार पडला एकटा घरी आला, कार्यकर्तेच गायब, कार्यकर्ते तर दुसऱ्याच्या गुलाला जिंदाबाद. अरे आणि परत आपल्या घरी आले, तेरा मतानं पाडलं तुम्हाला, किती नालायक गाव आहे आपलं. आणि तू कुठं कुंभ मेळायला गेला का? महाराजांनी किती सुंदर प्रमाण लिहिलंय, जन हे सुखाचे. ए मोकळा रडू द्या, मोकळा रडू द्या, नाही तर बाबा बोलतो म्हणून धराल तोंडा बोल. ए ए महाराजांनी प्रम हा तर तुम्हाला घाबरला जणू, त्याला वाटलं अंधार पडला नाही.